श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पांडव पांचाल नगरास आले. वेषांतरामुळे ते ब्राह्मण तपस्वीच वाटत होते. त्यांना कोणीही ओळखले नाही. द्रौपदीच्या स्वयंवरात भाग घेण्यासाठी दुर्योधन, कर्ण, शल्य, शकुनी, श्रीकृष्ण, बलराम, देशोदेशीचे राजे, अनेक ऋषी आले होते. द्रुपदाने सर्व राजांना त्यांच्या सैन्याच्या निवासाची चोख व्यवस्था केली ठेवली होती. स्वयंवरासाठी एक विस्तीर्ण व सुशोभित मंडप उभारण्यात आला होता. त्यात प्रत्येकाच्या योग्यतेप्रमाणे आसन व्यवस्था करण्यात आली होती. पांडवांनी कुंतीला एका कुंभाराच्या घरी ठेवले होते. स्वयंवराच्या दिवशी ते विप्रवेशाने मंडपात प्रवेशले. तेथे तेथे ब्राह्मणाच्या समुदायात बसले. ठरल्यावेळी राजमंडळी राजेमंडळी सगळे ऋषीजन, मान्यवर लोक आपल्या स्थानी येऊन बसले. द्रुपदाने धृष्टद्युम्नास संकेत केला. तो द्रौपदीला हत्तीनीच्या अंबारीतून घेऊन आला. संपूर्ण शृंगार केलेल्या द्रौपदीने स्वयंवर मंडपामध्ये प्रवेश केला. तिचे लावण्य पाहून सर्व क्षत्रिय मोहित झाले. द्रुपदाची आज्ञा घेऊन धृष्टद्युम्नाने सभेत संबोधित केले. याज्ञ संबोधित संबोधित केले आणि तो म्हणाला, उपस्थित मान्यवर हो, आज माझी भगिनी याज्ञसेनी हिचे स्वयंवर आहे. त्या निमित्ताने आपण येथे आलात म्हणून आम्हाला आनंद झाला आहे. आपले स्वागत असो. या मंडपात एक धनुष्य व काही बाण ठेवले आहेत.
ते घेऊन खाली पाण्यात पाहून व चक्रावर फिरत असलेल्या मत्स्याचा छेद करायचा आहे. जो वीर यात यशस्वी होईल त्यालाच याज्ञसेनी वरमाला घालील. तरी वीरांनी सज्ज व्हावे. धृष्टद्युम्न सिंहासनावर बसला. द्रौपदी वरमाला हाती घेऊन उभी राहिली. धनुष्य अवजड होते, पण अवघड होता, पण खूप अवघड होता, कारण त्या ह्याचं नेत्र छेदायचा होता खाली बघून त्या चक्रा चक्रावरचा माशाचा डोळा. द्रौपदी वरमाळा हाती घेऊन उभी होती. धनुष्य अवघड होता, पण पण खूप अवघड होता. मग सर्वासमक्ष फजिती होण्याची शक्यता असल्यामुळे बराच वेळ झाला तरी कोणीही पुढे येईना. तेव्हा धृष्टद्युम्न म्हणाला, आज पृथ्वीवर कोणी वीरच उरला नाही की काय? पृथ्वी निक्षत्रिय झाली की काय? तेव्हा कर्ण ईर्ष्येने पुढे आला. द्रौपदी माझीच पट्टराणी होणार अशी गर्जना करून त्याने ते धनुष्य उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्याला ते उचलेना. त्याची दमछाक झाली. त्याने पुन्हा नेटाने प्रयत्न केला, पण खालीच पडला. तेव्हा द्रौपदी म्हणाली, कर्णा, कर्ण क्षत्रिय नाही, वर्णरहित व कुलहीन पुरुषाला मी वर्णा वरमाला घालणार नाही. हे ऐकून कर्णाला खूपच अपमान वाटला. त्याने संतापाने द्रौपदीकडे पाहिले आणि जळफळत आपल्या जागी जाऊन बसला. त्या मंडपात कर्ण व बलराम उपस्थित होते. कृष्णाला द्रौपदीचा इष्ट व अर्जुन हा आपल्या भावंडासह ब्राह्मणामध्ये बसला आहे हे माहीत होते. द्रौपदीच्या मनात आपल्याविषयी बंधुभाव आहे हेही त्याने ओळखले होते. म्हणून तो मत्स्ययंत्राचा भेद करण्यासाठी उठला नाही. त्याने बलरामालाही पुढे जाऊ दिले नाही. कर्णाची अवस्था पाहून कोणालाही पुढे जाऊन पण जिंकण्याची हिंमत होईना. तो धनुर्विद्येत अर्जुना इतकाच पारंगत होता. त्यामुळे आपला काय पाड लागणार असे वाटून सर्वजण स्वस्थ राहिले. द्रुपदाने पुन्हा एकदा सर्वांना आवाहन केले. धर्माने भीमार्जुनाकडे पाहिले तेव्हा ब्राह्मणाच्या समुदायातून दोघे उभे राहिले.
त्यांचे धाडस पाहून सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. पुष्कळ दिवस रानावनात उन्हातान्हात भटकल्यामुळे त्यांचा वर्ण पालटला होता. अंगावर साधी वस्त्रे, भाळी भस्म लावलेले, दाढी मिशा वाढलेल्या या स्वरूपामध्ये ते कोणालाच ओळखू आले नाहीत. पण त्यांचे दृढ शरीर, वीरोचित अवसान व रुबाबदार चालणे बघून तेथे उपस्थित असलेले क्षत्रिय त्यांच्याकडे उत्सुकतेने पाहू लागले. अर्जुनाला पाहून द्रौपदीचे मन मोहित झाले. तिने हळूच कृष्णाकडे पाहिले. त्याने मंद स्मित करून मान डोलावली. तेव्हा हाच अर्जुन आहे हे तिच्या लक्षात आले. तिच्या अंगावर रोमांच उभे राहिले. महावीर अर्जुनाने धनुष्याला वंदन करून त्याच्या भोवती एक प्रदक्षिणा घातली. मग ते सहजतेने उचलले बाण, त्यावर बाण लावला. खाली पाण्यातील प्रतिबिंबावर दृष्टी स्थिर केली आणि वरच्या बाजूस अचूक शरसंधान करून मत्स्य नेत्राचा छेद केला. पाच बाण मारण्याची सवलत होती, पण त्याने पहिल्याच बाणात लक्ष साधले. ते अद्भुत कौशल्य पाहून सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचे मनपूर्वक कौतुक केले. आपल्या पुत्राचा पराक्रम पाहण्यासाठी इंद्र विमानातून स्वतः तेथे आलेला होता. देवांनी अर्जुनावर पुष्पवृष्टी केली, दुंदुभी वाजवून आनंद व्यक्त केला. द्रौपदीने पुढे जाऊन अर्जुनाला वरमाला घातली. द्रुपदाने द्रौपदीला तेथून तात्काळ घेऊन जावे अशी सूचना केली. तिला तेथे तिला घेऊन धर्म, नकुल आणि सहदेव कुंभारवाड्याकडे निघाले. द्रौपदीने एका सामान्य ब्राह्मणाला वरले म्हणून मंडपात जमलेले राजे बिथरले. द्रुपदाने आमचा अपमान केला. क्षत्रियाच्या कन्येने ब्राह्मणाशी विवाह करणे नियमबाह्य आहे अशी आरडाओरडा करून दुर्योधनादी कौरव व अन्य राजे शस्त्रे उगारून द्रुपदावर धावून गेले. त्यांनी द्रुपद व धृष्टद्युम्नावर हल्ला केला. हा गदारोळ पाहून ब्राह्मण भयभीत झाले. भीमाने त्यांना सुरक्षित स्थानी नेले आणि एक वृक्ष उपटून मोठ्याने गर्जना करीत वैऱ्यावर तुटून पडला. स्वयंवर मंडपात एकच धुमन धूमचक्री झाली आणि भीमार्जुनाने तीव्र प्रतिकार करून दुर्योधन, कर्ण, शल्य यांना तेथून अक्षरशः पळवून लावले. अन्य राजांचीही दानादान उडवली. त्यांच्या सैन्याची प्रचंड हानी केली. ते सर्वजण प्राणरक्षणार्थ दाही दिशांना पळून गेले. कृष्ण आणि बलराम दुरूनच ते कौतुक बघत होते. लढाई संपल्यावर पांडव बिराडी परतले, पण त्यांना कुणीही ओळखले नाही.
पांडव द्रौपदीला घेऊन कुंभाराच्या घरी आले आणि कुंतीला उद्देशून म्हणाले, आई, आज आम्हाला उत्तम भिक्षा मिळाली आहे. तेव्हा कुंती आतूनच म्हणाली, ठीक आहे, तुम्ही पाच जण वाटून घ्या. पण तिने बाहेर येऊन पाहिले तेव्हा द्रौपदीला पाहून ती म्हणाली, मी न पाहताच बोलले, माझे बोलणे मनावर घेऊ नका. अर्जुन म्हणाली, आई, तू काही चुकीचे बोलले नाहीस. आई, तुझ्या आज्ञेप्रमाणे आम्ही व्यासांनीही तेच सांगितले आहे. कुंतीने द्रौपदीवरून मीठ मोहऱ्या वाळून टाकल्या. मग सर्वजण घरात प्रवेशले. तेवढ्यात श्रीकृष्ण आणि बलराम गुप्तरूपाने तेथे आले. त्यांनी कुंतीला वंदन केले, पांडवांची विचारपूस केली, त्यांना धीर दिला. कृष्ण धर्माला म्हणाला, काळजी करू नकोस, तुम्ही खूप दुःखी दुःख व संकटे सोसली आहेत. तुम्हाला त्रास देणाऱ्या दुर्जनांचा नाश होईल. तुम्ही सुखाने स्वस्थानी जाल. मग ते दोघेही निघून गेले. पांडवांनी भिक्षा मागून आणली. मग त्यांनी एकत्र भोजन केले. पांडव दृष्टीस पडले नाहीत. द्रौपदीने कोणाला माळ घातली तेही कळले नाही. त्यामुळे द्रुपद चिंतातूर झाला होता. आपली कन्या क्षात्र विद्या जाणणाऱ्या कोणा ब्राह्मणानेही नेली असेच त्याला वाटत होते. इकडे धृष्टद्युम्नाने पाठविलेले गुप्तहेर कुंभाराच्या घरावर सातत्याने पाळत ठेवून होते. त्यांनी परत येऊन सांगितले, स्वामी, ते ब्राह्मण नसून कोणी क्षत्रियच असावेत. ते रात्रभर एकमेकांशी युद्धशास्त्र विषयीच बोलत होते. त्यांच्याबरोबर त्यांची माता आहे. ते ऐकून धृष्टद्युम्न व द्रुपदाला ते पांडवच असावेत अशी शंका आली. धृष्टद्युम्नाने पुरोहिताला बरोबर घेऊन ते कुंभाराचे घर गाठले. त्या सर्वांना वाजत गाजत सन्मानपूर्वक राजवाड्यात आणले. द्रुपदाने सर्वांना क्षेमालिंगन दिले. त्यांच्या समवेत एकत्र भोजन केले. मग द्रुपदाने धर्माला त्यांची खरी ओळख विचारली. धर्माने आपण पंडुपुत्र असल्याचे सांगून लाक्षागृहापासून सर्व वृत्तांत कथन केला. तेव्हा आपल्या कन्येने अर्जुनालाच वरले आहे हे कळताच त्याला आनंदाने रडूच आले. त्याने कौरवांच्या कपटनीतीबद्दल तीव्र व्यक्त केला आहे. द्रौपदीचे अर्जुनाशी विधिवत लग्न लावावे असे द्रुपदाच्या मनात होते. त्याने आपला विचार धर्माजवळ बोलवून दाखविला. तेव्हा धर्म म्हणाला, राजा, तुझ्या कन्येचा आम्हा पाचही भावंडाशी विवाह लावून दे. ते ऐकून द्रुपदाला संकट पडले. तो म्हणाला, हे आपण काय बोलता? असे करणे लोकरीतीला धरून नाही का?
तेवढ्यात श्रीकृष्ण आणि व्यासांचे आगमन झाले. द्रुपदाने त्यांना उत्थापन दिले. व्यास म्हणाले, राजा, पूर्वजन्मी द्रौपदीने पती द्या असे पाच वेळा म्हटले. शंकराने तिला पाच वेळा होकार दिला. हे वरदान या जन्मी फलद्रूप होत आहे. देवकार्यासाठी हा विवाह होणे अगत्याने आहे. श्रीकृष्णानेही या गोष्टी संमती दिली. व्यासांची आज्ञा मान्य करून द्रौपदीने एका सुमुहूर्तावर आपल्या कन्येचा पांडवाशी विवाह लावून दिला. आंदन म्हणून बरीच धनसंपत्ती दिली. श्रीकृष्णाचा यथोचित सत्कार केला. त्याने पांडवांना काही दिवस आपल्या नगरातच ठेवून घेतले. पांडव लाक्षागृहातून वाचले, द्रुपदाचे जावई झाले असे वृत्त गुप्तहेराने कौरवांच्या सभेत सांगितले. तेव्हा दुर्योधन, दुःशासन, कर्ण, शकुनी यांना मरणप्राय दुःख झाले. भूरिश्रवाने त्यांना राज्याचा काही भाग देऊन त्यांच्याशी सख्य प्रस्थापित करावे असा सल्ला दिला. तो कर्णाने साफ धुडकावून लावला. पांडवांना मारूनच परतायचे असा निश्चय करून कौरव मोठे सैन्य घेऊन पांचाल देशावर चाल करून गेले. त्यावेळी द्रुपद, धृष्टद्युम्न, भीम, अर्जुन, कौरव यांनी कौरवांची दुर् दुर्दशा केली आणि त्या युद्धात कर्ण आणि जयद्रथ यांचे पुत्र मारले गेले. पराभूत कौरव काळी तोंडे घेऊन हस्तिनापुरास परतले. त्यांचा सर्व माज उतरला. विजयी झालेल्या पांडवाचे नगरवासियांनी उत्स्फूर्त स्वागत केले. बलराम आणि श्रीकृष्ण यांनी त्यांची खूप प्रशंसा केली. पांडव आणि कौरवामध्ये वितुष्ट राहू नये म्हणून विदुर धृतराष्ट्राचे मन ब वळविण्याचा प्रयत्न करीत होता. तर पांडव हस्तिनापुरास आले तर अनर्थ होईल असे सांगून दुर्योधन धृतराष्ट्राकडे आपला विरोध प्रगट करीत होता. सर्व कौरवांचा त्यालाच पाठिंबा होता. पांडवांनी हस्तिनापुरास येऊ नये म्हणून एका पत्नीवरून त्यांच्यात कलह लावून त्यात घात करावा असा पांडव आणि कृष्णामध्ये वैर निर्माण करावे अशा प्रकारे वेगवेगळ्या पर्यान पर्यायांवर सातत्याने विचार विमर्श करीत होते. बलराम, कृष्ण, द्रुपद व धृष्टद्युम्न यांचा पाठिंबा असेपर्यंत आपण पांडवांना काहीही करू शकत नाही याची त्यांना पूर्ण कल्पना होती. धृतराष्ट्राला काय करावे ते सुचेना. त्याने सभा बोलवली, इतरांची मते जाणून घेतली. भीष्म आणि द्रोण म्हणाले, तुम्ही ऐश्वर्य भोगावे आणि पांडवांनी दारोदार हिंडावे हे योग्य नाही. तुम्ही त्यांना अर्धे राज्य देऊन सुखाने राहा. कर्ण म्हणाला, पांडवांना येथे आणणे म्हणजे स्वतःच्या घराला आग लावणे होय.
आपली मुले सुखी राहावीत असे तुम्हाला वाटत असेल तर पांडवांच्या नाशासाठी काय करता येईल याचा विचार करा. विदुर म्हणाला, राजा, दुष्टांच्या मनात तर्क कुतर्क येत असतात, यांचे ऐकलंच तर अनर्थ होईल. पांडवांना येथे आणून तू तुझ्या मुलाचे कल्याणच करणार आहेस. त्याने तुझी कीर्ती होईल. पांडवांचा प्रताप तुला माहीतच आहे. तुझ्या पुत्रांनी त्यांना आव्हान देऊन मृत्यूला आमंत्रित करू नये. पांडवाकडून कौरवांना काहीही अपाय होणार नाही याची माहिती याची ग्वाही मी देतो. धृतराष्ट्राचे समाधान झाले. त्याने पांडवांना सन्मानाने बोलावून आणण्यासाठी विदुराला द्रुपदाकडे पाठविले. त्यांच्या आगमनाचे वृत्त समजताच पांडव धावतच त्याला सामोरे गेले. विदुराने साश्रू नयनाने त्यांना क्षेमालिंगन दिले. त्यांनी भोगलेली दुःखे ऐकून विदुरास फार दुःख झाले. त्याने सर्वांचे सांत्वन केले. द्रुपदाने विदुराला सन्मानाने प्रासादात नेले प्रासादात नेले. तेथे श्रीकृष्णाची भेट झाली. विदुराने सर्वांना आगमनाचा हेतू सांगितला. कृष्णानेही पांडवांना हस्तिनापुरात जाण्याची अनुमती दिली. विदुर पांडवांना पित्यासारखाच प्रिय होता. त्याची आणि कृष्णाची आज्ञा ते कसे मोडणार? त्यांनी हस्तिनापुरात जाण्याचे मान्य केले. द्रुपद, धृष्टद्युम्न व श्रीकृष्ण हे स्वतः त्यांच्या समवेत तेथे येणार आहेत हे जाणून पांडवांना खूपच आनंद झाला आणि त्यांनी निघण्याची तयारी केली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.